मित्रांनो, जयेश बघा इकडे किक मारूचं काम सांगलंय ना. आणि ही बघा आमची दोघा पडलो तोही बघूया खंय पडलो तो. मला वाटणार नाही की कुठे पडलो, कारण कालचे पराक्रमच आमका खूप झाले. घाल केळीत घाल रे तू, जाऊ दे केळीत. हे फालतूगिरी करता आणि कचकर ब्रेक लागले सगळे जांबोटकरांची.
आणि तुझं काय मधी?
झगडाक. ए मावशी, ए मावशी. गोड गोड पेरू इकडे भेटलेला आहे आम्हाला. हे बघा. जस. वरती सर, वरती सर, वरती सर. काय म्हणतो चपलाक कॉमेडी करतो. जयेशाक इंग्लिशात काय म्हणतलं? पेरू काढी रे. थांब, पेरीन हलवू नको, फोन काढते त्याच्या आधी.
कोणाक इतकी आयडिया येऊची ना, इतकी माका आयडिया होती गुलाब.
तर मित्रांनो, सगळेजण आता लागी करतात नारळ. किती रुपये अक्षू?
25, 25. घातले.
बरोबर हा.
नारळ 25 हा.
25 रुपये एक. कोणा होय तर सांगा बेगीन.
कॉन्ट्रॅक्ट.
कॉन्ट्रॅक्ट, जयेशाक कॉन्ट्रॅक्ट दिला. पुरे झाले मा? पुरे झालो, शाप पुरे झालो. नू 4 वाजता गेलेलो, आता वाजले 7:30 वाजून गेले. तर मित्रांनो, नवीन व्हिडिओत तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे कोकणचे निसर्ग सौंदर्य यूट्यूब चॅनलमध्ये. आज टॉवेल वगैरे घालून नाही जाणे ना, आम्ही जातो हे का नारळ काढूचे आहोत म्हणून. तर जाऊया, जयेश पण इलो हा, आता गाडीन जातो. तर बघूया आज काय काय होता, भांडण वगैरे होत असताला तर काय आमका माहित नाही. जयेश मित्रांनो बघा कसं हा. काल मित्रांनो जरा पराक्रम केले आम्ही इकडे, तर आता काय सांगणे नाही व्हिडिओ. आधीच मित्रांनो गाडी चालवूची ऍक्टिंग करता. चला तुमका दाखवते समोर, आता काय जास्त दाखवत नाही, तिकडेच दाखवते डायरेक्ट. मित्रांनो, जयेश बघा इकडे किक मारूचं काम सांगलंय ना.
जरा जरा.
तर मित्रांनो आम्ही जाऊया, कालचे पराक्रम तुमका तिकडेच दाखवतो. आणि जयेश हळू हो, सैसर मध्ये जरा ह्या. मित्रांनो जरा हळू सांगले जयेश वरा, कारण काय हा तिकडे मित्रांनो काल माईकचं पण जरा प्रॉब्लेम झालो. माईक काय आला, वाऱ्यामुळे जरा आता हलाक लागलो, म्हणजे व्हिडिओ काढाक लागलो. तिकडे आता बघा बॅकग्राऊंड म्युझिक लावूया. आणि ही बघा आमची दोघा, ही बघा, ही बघा. चला चला, थांबा का रे. मित्रांनो ह्या बघा. आणि मित्रांनो इकडे एक आंबो पडलो, तोही बघूया खंय पडलो तो. मला वाटणार नाही कुठे पडलो, खडे पडलो रे, खंयच काहीतरी पडलो मित्रांनो आंबो. पण त्या कळणार नाही आता खंय तरी सगळे केळी वगैरे राहिले ना, त्यामुळे सगळा गेला. काय नाही, चला जाऊया आम्ही पुढे बघतो. अजून जरा हळू घे.
हा, हळू, एकदम हळू. आम्ही तेव्हा सायकलीन होतो, आता जरा ह्यानी येऊ. जयेशाक सांगले एकदम हळू घेऊ, कारण कालचे पराक्रमच आमका खूप झाले. मी पण मित्रांनो, मी उतरते, थांब रे, थांब, मी उतरते मरे, नको. इली मित्रांनो गाडी आमची, चला. हे जाऊन मित्रांनो जरा बसत होता. काल मित्रांनो पराक्रम केले तसे आज करूचे नाहीत माका. आणि मित्रांनो एकदम जयेशाक चिकटान रवलं. ते बघा, आमची आजी पण तिकडे इलेली आहे. आज मित्रांनो मस्तपैकी व्हिडिओ घेऊया म्हटला. माईक जरा
एकच पिशवी, दोन पिशवी लावची.
नाही रे, एकच एकच पिशवी घ्या, जास्त नको. दोन दोन घ्या, घेऊन काय करतो तू? ताज ना. होय मरे, एकच पिशवी पण ती एकटूच जा आणि आम्ही आणि खडे येऊ.
पाटकडे बघ मरे, पुढे पडतो.
तू पाटकडे मेले काळजी सारखे जाताला घराकडे जर गेले.
होय, मग उतराय.
चल उतरा मग तू घे. चला ना, म्हणजे कमी कमी भरूया, दोन तीन नऊ. मित्रांनो, इकडे सगळी दोघं आहोत. चला आम्ही थांबवूया. तर ह्यो मित्रांनो जयेश बांदेकर मुद्दाम गाडी चालवची असता म्हणून फिरता. घाल केळीत घाल रे तू, जाऊ दे केळीत. त्याच्याकडे मित्रांनो फोन का आला. तर मित्रांनो याचा आता जरा व्हिडिओ घ्या बारीकसो. आजचो व्हिडिओ मित्रांनो खूप मोठो जातलो हा, असं वाटतं माका. आणि इतकं पुढे गेलं हा, हे फालतूगिरी करता आणि कचकर ब्रेक लायता. तिची MT मित्रांनो तुमका सांगलो तर काय जास्त दाखवणे ना, डायरेक्ट चला आम्ही जाऊया. काय रे, बरोबर <laughs> बरोबर आहे तीस. ओके चल, बाय बाय. आवाज बिवाज बघू साठी इलू जरा हडे. हे बघा सगळे केळी आहोत. हे केळी आमचे बिमचे कोणचे नाही आहेत, हे कोणचे आहेत काय माहिती. आम्ही इलू फक्त व्हिडिओ शूट करू. दाखव मरे आजूबाजूचा सगळा. काका काय दाखव जरा. हा चल, ते माड बीड दाखव जरा वरचे. हा बरोबर आहे, सगळा दाखव. बरोबर आहे. हा सगळा आमचाच हा रे. हे सगळे जांबोटकरांची फॅमिली इलेली हा. सगळे कन्या इलेले आहेत आमचे. काय रे, सगळे कन्या इले आहेत. हे बघा, ही एक इली, ह्या गेला शांत म्हणून आज सगळी शांत असतली. आज कोण झगडाचा नाही. तुम्ही स्पेशली इले झगडा, कोण झगडताले बघू. आणि ह्या बघ या.
आणि तुझं काय मधी?
झगडाक काय म्हणतो? बाकी बरा, मजेत ना?
गँग. मी नाही झगडणार.
ओके ओके. हे बघा सगळीकडे आहोत. आणि काय, ती बघा, ती एक थंय बसली हा, ही घडी बसली हा, ह्यो एक हडे बसलो हा. ए मावशी, ए मावशी. ही एक हय जाता. आणि ह्यानी बघा जयेश लिहिलं ठेवले ना. बघूया रे जयेश, जयेश बघूया रे, थांब तरी. हे बघा मित्रांनो, जयेश लिहिले ना. ही दोघ जण इली हत. चला काय म्हणतले गो, बरा मा बाकी? चल रे. मित्रांनो, म्हटलं जरा जाऊया पुढे, खंयपर्यंत आवाज येता काय माहित.
फोन ठेवून इले हडे. हयपर्यंत तरी येतो आवाज. कंटाळो इलो पण येवचा लागला माडानी. माडानी येवचा लागला, कंटाळो इलो. कोण? पेरा पेरा जयेश, पेरा गाडी चल. ये रे. पेरा गाडी या.
कुठं?
पेरा ये. सगळं घ्या. सगळं दाखव. हलव बिलव नको जास्त. नाका बिका घे. काय करते जयेश? माझा आवाज येतो माईक मध्ये. सगळ्यांका घे, तसं काय ना. नाही एकट्याकच घेऊ नको, पुढे दाखव. काय ना, जास्त लांब जाऊ नको माझ्यापासून हा. कनेक्शन तुटतात. मी येते तुझ्या पाठसून. काय मासे आहेत का? दाखव रे, पोळा दाखव. हे बघ खाली. तर मित्रांनो, हे बघा, हे पोळा. नको रे, खाशी दे, पोळा दाखव रे. अरे नको रे, शी जयेश. चल तू.
असत नाही तिथे. लहान मुलं आहेत.
चल तू, जाऊया आम्ही पुढे. तर मित्रांनो, जयेश पुढे हा. जयेश पुढची व्हिडिओग्राफी घेता, पण आवाज माझा येतो व्हिडिओ. आम्ही काय काय बोलतो ता माईकमुळे, बाकी काय ना. दाखव जयेश, पेरा दाखव. जास्त माझ्यापासून लांब जाऊ नको. बघ रे, होनको बिनको बघ. सर्व व्हिडिओ घे, पेरा बिरा दाखव सगळी.
पेरा काढूया. धर, धर.
तर मित्रांनो, जयेशान बाजी बदलले ना, तर मी घेते जरा व्हिडिओ. खय. मित्रांनो, हे बघा, ह्या पेरा. थांबा, उडकी मारतो एक मिनिट. तर मित्रांनो, गोड गोड पेरू इकडे भेटलेला आहे आम्हाला. हे बघा. ए, ए, जयेश. हे बघा मित्रांनो, पेरा. आता खाते जरा जयेश. वरती सर, वरती सर, वरती सर.
मम्मी.
हळू हळू रे.
ते काहीतरी दे ना.
लिची पिची सामान दिलं माका.
हे बघा मित्रांनो.
घे काहीतरी दे.
ह्याचा थंबनेल लागते ह्या व्हिडिओ. आता जरा प्यार खातोय.
दाखय रे खडे खडे होती.
तू पडशील.
हय, चारच, पण ती खड्ड्यात जातली.
खय खड्डो.
हल, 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 हल.
वाजला.
मित्रांनो, जे सगळी तर हलयता.
अरे पडतो, घ्या तरी ती, लक्ष तरी द्या. तीन पडली.
पडतात ती. शी.
माझे व्हिडिओ काढू मित्रांनो कोण नाही, सगळी पेरवत बिझी आहोत. हो, ही फांदी तुटतली, तू घे मरे याक तुका.
वरती होती, टोकर.
चला.
राव, राव.
जरा.
अरे प्यार नाही रे.
ती वर दोन असत पण ती वर होत नाही.
ठीक आहे, पिकले इथली गाडी अमर काठी आहे राव.
काठी नको, पिडो.
हे बघ पिढू हा, पिढ्यान गाडी ये तू उतर खाली.
माझी चपला कडे पडली देवा.
खाली उतर. ओ माझा संपला, चल जा तू, जा हळूहळू जा बाय.
कडे कडे.
जाऊ नाही का, चल ये नाही.
This is my
काय म्हणतो चपलास? तुझा आवाज इतकं येऊच ना तरी सांग काय म्हणतो चपलास?
This is my chappal.
हा किती?
I don't know English.
हे बघ इकडे प्यारा ती बघ काढ. हे बघ रे बोटी दाखवतोय सर.
कुठे?
हा.
ती हुमला आहेत किती काय?
अरे काढ रे तू पोरा, ए पोरा, अरे हा काढ की जरा. अरे इकडं आलास ते काय असं झालंस काय?
माझी बाजूला दिली की तुम्हाला ती काढून.
ते ना हे का सांगा बघा, मी सांगते ते का सांग काय. मित्रांनो जरा कॉमेडी करतो. जयेश इंग्लिशात काय म्हणतलं सांग बघूया.
जयेश.
जयेश कसो? जयेश जयेश म्हणते जयेश. तर मित्रांनो जयेश सध्या त्या लगबगी जा. तर हय फोन लायते, थांबा रे, थांब थांब.
I don't know.
तर मित्रांनो आज आम्ही काढूया पेरा. आधी मी हय येतो व्हिडिओच्या समोर. हय कोण नाही बरे जयेश?
कोण नाही रे.
ये हय ये. कोण असाच झाल्या. तर मित्रांनो मी दिसतोय का काय माहित, दिसलंय तर खरा. <laughs> ये रे, काय म्हणते इंग्लिशात?
पेरू काढ रे.
पेरू काढी रे, थांब, पेरीन हलवू नको, फोन काढते त्याच्या आधी. पेरीन हलवशीत झालं मित्रांनो सगळ्यात जाताला फोन पडतो, कारण फोन पेरणीर ठेवलं म्हणजे ट्रायपॉड लावून ठेवलं पेरणी. तर मित्रांनो आम्ही इलू पेरा काढू. थांब थांब थांब, अरे काढू नको पोरा, थांब.
एक तरी दे.
हा एक देते तुका राव, एक होया मा, थांब व्हिडिओ स्टॉप करतोय एक मिनिट. मी दिसलंय का काय माहिती व्हिडिओ ना केलं.
होय रे.
नक्की मा.
रे ती चारे काढ, धाय विषय काढ.
तुका मी पेरा काढून दिल्याशी मतलब मा माझा व्हिडिओ घे. तर मित्रांनो I am Peru काढिंग आणि जयेश को देईंग.
मित्रांनो माका हुमले खात आणि लोक पेरू काढतात. I I म्हणून मित्रांनो खाली हुमले खाली.
मित्रांनो जयेशसाठी काय पण माझा भाव हा. थांबा मित्रांनो.
मोड मोड रे तू कोणती आसा ना आमका मोडूचा नाही ना, मोडूचा तू. आज वायफाय होतो तर आता काय शक्य नाही.
तर मित्रांनो तुझा आवाज येत म्हणा खरे पण ना.
मित्रांनो पडला ना आता सर उतरल्या आणि माझ्याकडे आता तो पिकलेला नाही कच्चा.
आणि देते तुका काढून पिकी. कच्चा. तर मित्रांनो धर मरे माका खय दाखवतो. अरे मेल्या मगातपासून काय केलं, कॉमेडी होत असली.
कच्चा दाता काय लाग.
अरे अरे पिकी उठ दाखवतो उठ.
मित्रांनो हुमल्या अंगार टाकीत झाल्या भर.
खडे तरी पडला पण आता दिसता ना.
राव राव मित्रांनो.
का बघा मित्रांनो, काही पडला आता आणि ह्यो हडून जाता आता. ह्यो तो गेलो तो इथं भात करतो थंयसरला पेरू.
तर मित्रांनो पिकलेला पेरू पुरे मरे याक.
त्याक पुरे.
तर असं खा ना याक तरी. तर माझा व्हिडिओ घेतोय मा.
हो चल.
ते घे मरे.
ठेवलं काय पाय फुटले.
तर मित्रांनो जयसान पाय फोडलेलो हा. हय मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ सुरू ठेवलो. हो मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे आम्ही हय थांबाय जरा. कसा पुढे बोलाया किंवा माईकचं चार्जिंग संपलं तर परत प्रॉब्लेम जातलो. खसून झाला रे. चल मरे.
फळा मस्त रे.
मित्रांनो जयसान दाखवूक नसतले आणि मी दाखवते बघा. थांबाय नको असतील बीत मन मासे तर आणखी वावर जातले. तर इकडे मित्रांनो मीटिंग भरलेली हा. आणि काय सांगतलं असले व्हिडिओ तुमका खडे गावाचे ना नारळ बिरळ काढतो ते. अरे सगळी बसली होत असं वाटतं पूर इलो हयसर पाणी आणि हय सगळी बसली होत. ही का ही हसता ही का काय काम ना बसती दिली या. हा हेंका हेंका तुमका प्यार कोण दिला गो.
आम्ही एकदम गावातली प्रोफेशनल.
हे बघा हडे सगळी बसली होत.
कोणाच दिसत.
हडे सरळ बसा सरळ बसा. हडे हडे सगळी बसली होत. ही बघा ही आमची आजी, ही मामी आणि ही आमची. हे ओळखतले तुम्ही. आणि हे बघा ही सगळी हडे बसली. अरे अडे ते शूटिंग काय मरे अडे काय ते खात बसतो अडे. हे बघा ही आमची जमीन.
बघूया कसं.
तर मित्रांनो जयस दिसतो तुमका बाजूक राव जय. खेळ लढाई करूया. जयेश किती किलो होते रे जरा आमले हरी
हा बारीक बेबी नसतो असा बेबी.
हरी रे हरी
दष्टपुष्ट माझा फोटो माझ्याकडे असत तू तसं तुमच्याकडे फोनच नसताला गो.
सांग मग या काय काय सांगतो.
काय सांगणार ना एका सांगते माझं गुलाब कोणाक इतकी आयडिया येऊची ना इतकी माका आयडिया होती गुलाब घेऊन फोटो काढले नी तेव्हा.
हा काय सांगतोस
नवीन घराचं घर प्रवेश होतो तेव्हा.
किती किलो होती तुझा. थांबा मित्रांनो वडे. तर मित्रांनो सगळेजण आता लागी करतात नारळ. तिकडचो जरा व्हिडिओ घेऊया. चला जाऊया पटापट. अरे मित्रांनो हे बघा आता बाकीचे हडे लागी करतात. काय गे हो. अरे मित्रांनो वाटा गेला सगळा. हाय मुंगे चावले. तुम्ही सांगतात लागी रो टाइम ना.
अशा असतो आमच्याकडे मित्रांनो वाट्याक.
हो.
किती आहेत तुझ्याकडे अक्षू?
520, 520.
तुझ्याकडे किती आहेत गो?
नाही ना मग.
16, 17,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20,
24. हे 24 होत.
ते 26.
26 त्याच्यातले त्याच्यात
त्याच्यात दोन काढ, दोन काढ दाखवते, 24 होत. ह्या गुडगुडी धरून नाही, ह्याच्यात गुडगुडी धरून त्याला 26च होत.
हो.
मग इथे 26 आले मग.
हो.
सगळे माझं आता फुडफुडी आणि फुडफुडी नाही.
हे 26 होत.
एकदा घातल्या मग काय सरसकट मोजा.
हे 26 आले, हे 26 आले.
बरोबर हा.
हा.
ते
हयते मधलं हयते.
तुझं एकदम बरोबर.
झालं.
हय.
ती सांगशील तो फायनल.
हय, एकदम घाल सगळे.
हो.
ती आणि मी बसली फिराय आम्ही अशीच. नाही जमाचा तारी खय आहोत.
वेगळा मोजाच नाही.
तार खया थर सावध तर पडशीत आणि
गुडगुड आवाज आला असा आणि हे अजिबात वाजत नाही त्यांचा मग हे बघ.
<laughs>
परत परत नाही.
बाबा दाखव नको म्हणती हर्षद दामटकराकडे खजिनो
येस. बघ मरे, अरे एकटाच खजिनो ह्यो, चौघांचो मरे.
सगळे
वाव.
केळीच्या घडार केळी पिकली बघ.
होय, एक असा ह्याच्यात आणखीन एक नाल घालून होय.
घडार पुरी केळी पिकली.
कशा तो कशा काढलं?
अख्खो घड पिकलो.
हो, वाजना नाही.
मग सगळ्यांचं काय बघून बघून मोजीत राहतले आता
येतो आमजाचो
नाही, हे बरोबर असं हे सगळं वाटतं, पण ह्याच्यात एक वाजना नाही.
परत.
त्याच्यात एक घालू, ते वाटं घेऊन ये. मग त्याच्यात एक कोणतरी खयचं वाटं घेतात तो घ्याय वाटं.
आमचो केलं.
ह्यांका आधी पहिले वाटं भरून ये, कोण कोण घेतात ते.
संपर्क करा, नंबर देते सगळ्यांचे.
तो माझी तो.
कसे घे काय, कसे नारळ रे?
हयची हयची तुझी खायची.
नारळ कसे घे?
दिसते.
नारळ 25 हा.
दोन पिशवी मग अरेच घे.
25 रुपये एक. कोणा होय तर सांगा बेगीन.
एक वाचतो बघ.
25 हा.
हा.
हो हो होतं.
दोघांकडे एक एक टाकतोय.
तर मित्रांनो जे फायनली आमचे नारळ करता हा करून करून.
हे भर आधी को.
हिरवी पिशवी रस्त्यात.
हयती झाला मग गुरगुरी हयती.
होय, थांब थांब, हे भरून जाऊन दे. मग हे किती येतात ते बघूया.
कॉन्ट्रॅक्ट.
कॉन्ट्रॅक्ट जैसा कॉन्ट्रॅक्ट दिला.
गावले का?
बरोबर आहे, तसंच कर.
बंद त्या खरी गेला हल्लं.
हो.
माझा हाट असं काय गो?
हा.
आज कुत्री हाडलोय मातोडो.
काय?
कुत्री आज हाडलोय मातोडो.
ती मग बघ.
पिशवी इकडे कशाला आणलीस?
हो, ती बांधी बांध.
दोर नको थंय काय परत परत पिशवी घेत जातात.
दी.
ओके ओके ओके, चल.
त्याची
खय आती?
अजून इकडे लागी करूचा. फोनची चार्जिंग जरा कमी हा, बॅटरी सर्व ऑन करूया.
हिरवी पिशवी मावसाची आणि धोय आमची.
ओके, हडे मित्रांनो नारळांचो खजिनो हा. हे इकडे शेजल. होय होय, ये ये, चला मित्रांनो, आता माईक बीक सगळं पुरे जाऊन इलू. ए बघ गो, हय्ये काय म्हणतो?
काय नाही रे, जाम दमले.
दमलू गो ते काय म्हणतो इलेल्या फणात अवस्था बघा.
अवस्था बघा, अवस्था काय वाट लागली.
शिशी मित्रांनो, हे बघा, हे इतके पिशे हय होत आणि हडे पण आहोत. तुमका आता दिसायचे ना.
अरे बाबा.
खूप बाबा नारळ खूप इले. काय म्हणतलं सांग, पुरे झाले मा?
पुरे झालं होतं.
पुरे झालू, शाप पुरे झालू. असे नारळ नको परत. आणि काय सांगतलं?
आता रात्र झाली.
थांबा एक मिनिट, ब्लॉगचं शेवट करूया. नू 4 वाजता गेलेलो, आता वाजले 7:30 वाजून गेले, जास्तच वाजले. तर दिसणार नाही मी. हां दिसलं, वाईट वाईट तरी दिसतं. 4:30 4क गेलो, आता 7:30 वाजून गेले. आज जाम दमलू. व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. आवडतो ह्या माका माहिती आहे. काय गो, ह्या नाही दिसत, ब्लर दिसतं असं काय आला. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत टाटा अँड बाय बाय. चला.
మీకు ఈ వీడియో నచ్చినట్టయితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, సబ్స్క్రైబ్ చేయండి. రెగ్యులర్ నోటిఫికేషన్స్ కోసం బెల్ బటన్ని ప్రెస్ చేయండి.